पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी देवस्थानच्या अध्यक्ष बदलावरून आयोजित करण्यात आलेल्या बैठकीदरम्यान विश्वस्तांमध्येच लाठाकाठ्यांनी हाणामारी झाली आहे. यात गावातील युवकांचा देखील सहभाग होता. यात विश्वस्तांसह काही युवक देखील जखमी झाले. दरम्यान या घटनेत अध्यक्ष संजय मरकड यांना जबरदस्त मारहाण झाली. त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगर येथे हलवण्यात आलं. घटनेनंतर जखमींना पाथर्डी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. श्री क्षेत्र मढी देवस्थानच्या अध्यक्षपदावरून दोन गटात मागील काही दिवसांपासून धुसफूस सुरू होती. त्यामुळे देवस्थानच्या सभागृहात विश्वस्तांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बहुमताने अध्यक्ष बदलाबाबत निर्णय घेण्यात येणार होता. अध्यक्ष बदलाची चर्चा सुरू असतानाच या ठिकाणी दोन गटात राडा झाला. विश्वस्तांमध्ये चांगलीच शाब्दिक चकमक सुरू झाली. या शाब्दिक चकमकीचं रूपांतर लाटाकाट्यांनी हाणामारीत झालं. दोन गटात सुरू झालेल्या हाणामारीने उपस्थितांमध्ये चांगलीच धांदल उडाली. दोन्ही गटाने एकमेकांना मारहाण केल्यानं यात काही जण जखमी झाले. सर्व जखमींना उपचारासाठी पाथर्डी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं असून या घटनेनंतर पाथर्डी ग्रामीण रुग्णालय आणि पाथर्डी पोलीस ठाण्याच्या परिसरात मोठी गर्दी झाली होती.
आज विश्वस्त मंडळाने, मी कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष आहे. माझी ऑर्डर माननीय धर्मदाय उपायुक्त यांनी केलेली आहे. माझा चेंज रिपोर्ट पास आहे. मी अध्यक्ष असताना मला माझी कुठलीही परमिशन नसताना परस्पर मिटिंग लावली गेली आणि एक 4-5 दिवसापूर्वी आपल्या पाथर्डी शाहूगावच्या आमदार मोनिकाताई राजळे यांच्या घरी मिटिंग झाली. त्या ठिकाणीच हा खऱ्या अर्थाने कट रचला गेला आणि त्यांचे मोनिका राजळ्यांचे सर्व जे काही गुंड आज 10-12 लोक त्यांनी या ठिकाणी पाठवून दिले मला मारायसाठी, हे पूर्ण प्लॅनिंग करून या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी जवळजवळ अशा पद्धतीनं मारलं आहे, जवळजवळ 5-6 टाके या ठिकाणी पडले, फार मोठी जखम त्या ठिकाणी आलेली आहे आणि अगदी ओपनमध्ये ते बोलत होते, तुमचं सर्व घरदार खतम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याच्या षडयंत्रापाठीमागं मी पण भाजपाचा पदाधिकारी आहे, मढी देवस्थानचा अध्यक्ष आहे, मढी गावचा विद्यमान सरपंच आहे, भारतीय जनता पक्षाचा मी दक्षिण नगर दक्षिणचा चिटणीस आहे. असं असताना दुर्दैव आहे माझं का आमच्याच पक्षाचे आमदार मला संपवण्याची भाषा करतात, असे कट करतात, थोडंफार विरोधात त्यांच्या वागलं तर त्यांचा अशा प्रकारे माझं राजकारण संपवण्याचा ते प्रयत्न करतात. याच्या पाठीमागं 100% मोनिका राजळे आहेत. प्रशासनाने मला न्याय द्यावा. माननीय उपमुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी जर ही बाईट जर पाहिली तर त्यांना माझी विनंती आहे की असे आमदार परत भाजपचे असे आमदार परत लोकप्रतिनिधी म्हणून यांना उमेदवारी देऊ नका. हे लोकांचे जर मर्डर करायला लागले तर जनता भाजपच्या आपल्या पक्षाच्या पाठीमागं कशी राहील?
Bureau report, news today 24, Pathardi, Ahmednagar.